Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. अयोध्या येथील श्रीराम मंदिराचे उद्घाटन 22 जानेवारी रोजी होणार आहे. याच पार्श्वभूमीवर डोंबिवलीतील दावडी परिसरात देखील प्रभू श्रीरामांचे मंदिर उभारण्यात येणार आहे. याचे भूमिपूजन 27 डिसेंबर रोजी होणार असून या संदर्भातील पाटी ग्रामस्थ दशरथ म्हात्रे यांनी त्याची माहिती दिली. डोंबिवलीजवळील दावडी परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिक हे फिरण्यासाठी आणि निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी येत असतात. याच परिसरात विविध जातीचे पक्षी असल्याने पक्षीप्रेमी देखील या ठिकाणी आवर्जून येत असतात. याच परिसरात श्रीरामांचे मंदिर उभारणार असून याच्याच भूमिपूजनाची पाटी दशरथ म्हात्रे यांच्याकडून लावण्यात आली आहे.
अयोध्येमध्ये 22 जानेवारीला राम मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे. तर आम्हीही आमचा प्रयत्न करत आहोत की आपल्या पण परिसरामध्ये एक राम मंदिर व्हावा. तर मी विचार केला, आपली स्वतःची जागा आहे, सर्वे नंबर 113, तर ह्याच्यात 1 एकर जागेमध्ये मी पण ठरवलं आपण पण एक राम मंदिर बनवू. आजूबाजूच्या परिसरातील लोकांचा मला पूर्णपणे पाठिंबा आहे की बाबा आपल्याला इथे राम मंदिर झाला पाहिजे आणि आपल्या परिसरात राम मंदिर नाही आहे, तर इथे राम मंदिराची प्रतिकृती झाली पाहिजे. त्या अनुषंगाने मी पण प्रयत्न करत आहोत.
मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचा पुण्यतिथी पुण्यस्मरण महोत्सवाची सुरुवात राजराजेश्वर मंदिर ते स्वराज्य भवन पर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये सांप्रदायिक भजन मंडळ व महिला भजनी मंडळ, लेझिम पथक, ढोलाचे भजनी मंडळ यांचा अकोल्यात 23, 24 व 25 डिसेंबर रोजी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा 55वा पुण्यतिथी पुण्यस्मरण महोत्सव स्वराज्य भवन येथे होत आहे. यामध्ये सामुदायिक प्रार्थना, ध्यान, भजन, आंतरमहाविद्यालयीन राज्यस्तरीय समूह गायन स्पर्धा, शालेय तथा आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा, नामवंत वारकरी व राष्ट्रीय कीर्तनकारांचे कीर्तन व प्रवचन, युवक युवती संमेलन होणार आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात कोकणी समाजाच्या डोंगऱ्या देवाच्या उत्सवाला सुरुवात झाली आहे. या उत्सवात आदिवासी संस्कृतीचे विविध पैलू पाहायला मिळतात. नवस्फूर्ती करण्यासाठी हा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवानिमित्त आदिवासी बांधव एकत्र जमून मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा करतात. या उत्सवाच्या वेळी सर्वप्रथम गावातील हनुमानाच्या मंदिराजवळ किंवा मोकळ्या जागेत 5 महिलांच्या हातून देवतांडा उभा केला जातो. राज्यातील मूकबधीर वर्गात सामूहिक सुसंवाद निर्माण होऊन त्यांच्यात सांस्कृतिक व सामाजिक आदानप्रदान व्हावे, त्यांच्या समस्या सुटाव्यात, मूकबधीर उपवर युवक युवतींचे लग्न संबंध जुळून यावेत यासाठी अकोला महानगरात प्रथमच राज्यस्तरीय मूकबधीर युवक युवती परिचय संमेलन व स्नेह संमेलनाचे आयोजन करण्यात आले. यात राज्यभरातील तब्बल 1200 मूकबधीर सहभागी होणार आहेत. याबाबतची माहिती शुक्रवारी आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली.
जम्मू काश्मीर पुन्हा एकदा दहशतवादी हल्ल्याने हादरले आहे. पुंछमधील हल्ल्यानंतर आता दहशतवाद्यांनी बारामुल्ला येथे एका निवृत्त अधिकाऱ्यांना लक्ष्य केले. बारामुल्ला येथील गेटमुल्ला येथे दहशतवाद्यांनी मशिदीत घुसून निवृत्त SSPंची गोळ्या झाडून हत्या केली. निवृत्त SSP Mohammed Shafi हे मशिदीत अजान पडत असताना दहशतवाद्यांकडून त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अकोल्यात संभाजी ब्रिगेडतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना व जिल्हा परिषद अध्यक्ष यांना निवेदन देण्यात आले. महात्मा गांधी योजनेअंतर्गत ज्या विहिरी करणं सुरू आहेत त्या 31 डिसेंबर पूर्वी पूर्ण कराव्यात, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. देशामध्ये कोरोनाचा नवा व्हेरियंट JN.1 चा फैलाव होत असल्याने पुरेपूर खबरदारी घेतली जात आहे. उत्तर भारतातील राज्यांमध्ये कोरोनाचे नवे रुग्ण मोठ्या प्रमाणात सापडत आहेत. मात्र पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये अद्याप एकही नवा रुग्ण सापडलेला नाही. मात्र येथील आरोग्य विभाग सतर्क आहे. देशभरात कोरोनाच्या चाचण्या वाढवण्यात येत आहेत. तसेच सक्रिय रुग्णांचा आकडा वाढून 3742 झाला आहे. तसेच नव्या व्हेरियंटबाबतची आकडेवारीही समोर येत आहे. मागच्या 24 तासांमध्ये देशात कोरोनाचे 322 रुग्ण सापडले आहेत, तर एका रुग्णाचा मृत्यू झाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी आज सकाळपासून शहरामध्ये सुरू असलेल्या विकास कामांची पाहणी केली आणि योग्य त्या सूचनाही दिल्या. विकास कामांची पाहणी झाल्यानंतर अजित पवार यांचा विद्या प्रतिष्ठान येथे जनता दरबार आहे. त्यानंतर दुपारी नूतन सरपंच सत्कार कार्यक्रमाला अजित पवार हजेरी लावणार आहेत. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी लढणारे कार्यकर्ते, आरक्षणासाठी ठाम भूमिका मांडणारे आणि वेळ प्रसंगी सरकारला झुकवणारे आंदोलक ही ओळख असणारे मनोज जरांगे पाटील आज मात्र वेगळ्याच भूमिकेत पाहायला मिळाले. मनोज जरांगे आज चक्क क्रिकेटच्या मैदानात दिसले. जालन्यातील आंतरवाली सराटीत मनोज जरांगे यांनी क्रिकेट खेळण्याचा आनंद घेतला. मनोज जरांगे पाटील यांचा क्रिकेट खेळतानाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या चांगलाच व्हायरल झालाय. जरांगे पाटील यांनी 24 डिसेंबरचा अल्टिमेटम देत आरक्षण घेऊ म्हणून सरकारला इशारा दिला होता. मात्र सरकारच्या वतीनं गिरीश महाजन यांच्या नेतृत्वात 4 मंत्री जरांगे पाटील यांना भेटायला जाऊन चर्चा झाली. चर्चेतून समाधान झालं असेल आणि त्यांच्या लक्षात आलं सरकार क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून आरक्षण कसं टिकेल हा प्रयत्न करत आहे. राज्य सरकारने मागासवर्ग आयोगाकडून पुन्हा तपासणी सुरू केली आहे. सरकारला थोडा वेळ लागू शकतो हे त्यांच्या लक्षात आलं, त्यामुळे त्यांनी आंदोलन तात्पुरते स्थगित करून 20 जानेवारीची घोषणा केलेली आहे. क्युरेटिव्ह पिटिशनवरून मार्ग मोकळा होईल की नाही हे आता तरी कोणीच सांगू शकत नाही. तो निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या हाती आहे. मागील निर्णयादरम्यान त्रुटीची पूर्तता सरकार कसं करते त्यावर सर्वोच्च न्यायालय दोन्ही बाजू ऐकल्यानंतर काय निर्णय घेईल यावर आताच भाष्य करणं शक्य नसल्याचे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी केलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.